श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, भाद्रपद पौर्णिमेपासून पितृपक्षाला सुरुवात होते. भाद्रपद अमावस्येपर्यंत पितृपक्षाचा कालावधी असतो. तर या दरम्यान कोणकोणते संकेत मिळतात, ज्या संकेतामधून आपल्याला कळतं की आपले पितर आपल्यावर प्रसन्न आहेत. या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला कळतं की आपले पितर आपल्यावर प्रसन्न आहेत की आपले पितर आपल्यावर ते नाराज आहेत. ते काही आपल्याला संकेत देत असतात, जेणेकरून आपल्याला या सर्व काही गोष्टी ज्या आहेत ते कळत असतात. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, या पितृपक्षामध्ये आपल्याला असे अनेक संकेत मिळत असतात. त्या संकेतांकडे आपल्याला दुर्लक्ष करायचे नाही. त्या संकेतामधून आपले पितर जे आहेत ते आपल्याला काहीतरी सांगत असतात, ते आपल्याला काहीतरी संकेत देत असतात. जर तुम्हाला सुद्धा या पितृपक्षामध्ये असे काही संकेत दिसले तर समजा तुमचे पितर तुमच्यावर ते प्रसन्न आहेत, तुमचे पितर जे आहेत ते तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. तर त्यामध्येच बघा, आपण जेव्हा कावड्यांना जो पितरांचा नैवेद्य देत असतो त्याला घास म्हण असं म्हटलं जातं. तर हा जो घास आहे तो कावड्यांनी जरी शिवला तर तो थेट आपल्या पितरांना मिळत असतो असं समज आहे. हेच पितरांचे सुखाचे आणि समाधानाचे लक्षण मानले जातात. याशिवाय पितृपक्षाच्या दरम्यान आपल्याला असे कोणते संकेत मिळतात की जे खूप शुभ मानले जातात आणि काही स्वप्न सुद्धा आपल्याला पडत असतात की ज्यांना पितृपक्षाचे काही संबंध आहेत. हे सर्व मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, पितृपक्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला जर तुमच्या घराच्या छतावर किंवा झाडांवर कावडा बसलेला दिसला तर याचा अर्थ असा आहे की तुमच्या घरावर तुमच्या पितरांचा आशीर्वाद कायम आहे आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी कायम राहणार. कारण बघा, बऱ्याच वेळा असं होतं की इतर वेळेला आपल्याला कावळे दिसतात, पण ऐन पितृपक्षामध्ये या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या पितरांसाठी नैवेद्य ठेवायचा असतो आणि तेव्हा मात्र कावळे कुठे गायब होऊन जातात हे आपल्यालाही कळत नाही. तर या ज्या गोष्टी आहेत या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये असे सोबत घडले की आपल्याला कावळे जे आहे ते झाडावर किंवा तुमच्या घराच्या छतावर बसलेले दिसले तर समजून जायचे की तुमचे पितर तुमच्यावर प्रसन्न आहेत, ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देत आहेत आणि याच कारणांमुळे तुमच्या घरामध्ये पितृदोष राहणार नाही, तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी कायम नांदेल. यानंतरचा पुढचा संकेत आहे की पितृपक्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला जर तुमच्या घराभोवती कावळ्यांनी त्यांच्या चोचीमध्ये फूल, पान यापैकी काहीही भरून ठेवलेले असेल, हे असं तुम्हाला जर दिसलं तर तुमचे पूर्वज तुमच्यावर खुश आहेत. अशा वेळीच तुम्ही त्यांच्याकडून जे काही मागाल किंवा घराच्या सुख शांतीसाठी तुम्ही त्यांच्याकडे जे काही प्रार्थना कराल तर ते सर्व तुम्हाला मिळेल. त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील.
यानंतर आता पुढचा संकेत असा आहे की पितृपक्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला जर कावळा गायीच्या पाठीवर बसून चोच रगडताना दिसला तर घरामध्ये सुख आणि उत्तम अन्न लाभण्याचे संकेत आहे. तुम्हाला तुमच्या घरामध्ये धनधान्याची कुठलीही कमी पडणार नाही. त्याचबरोबर कावळा जर डुकराच्या पाठीवर बसलेला दिसला तर ते भरपूर पैसा मिळण्याचे संकेत आहे. जर तुम्हाला कावळा धुळीमध्ये रोडताना दिसला तर याचा अर्थ असा आहे की तिथे राहण्याच्या लोकांच्या घरी लवकरच पैशांचे म्हणजेच आर्थिक समस्या जे आहे ते दूर होणार आहे. तुमच्यावर काही असतील आर्थिक समस्या तर ते नक्कीच दूर होतील आणि माता लक्ष्मीचे आगमन होण्याचे हे संकेत आहे. जर तुम्हाला कावळा पितृपक्षाच्या कालावधीमध्ये धान्याच्या ढिगाऱ्यावर बसलेला दिसला तर ते सुद्धा सुख समृद्धीचे संकेत मानले जातात. जर कधी कावळा गवत घेऊन उडताना दिसला आणि विहिरीच्या काठावर किंवा नदीच्या काठावर बसलेला दिसला किंवा पाणीच्या जाग्यावर जर दिसला तर याचा अर्थ असा आहे की तुमची मौल्यवान वस्तू जी हरवलेली होती ती आता मिळवण्याचे हे संकेत आहे. याशिवाय कोर्टाच्या एखाद्या केसमध्ये विजय मिळण्याचे किंवा संपत्तीमध्ये वाढ होण्याचे सुद्धा हे लक्षण असू शकते, कारण पाण्याच्या जागेवर कावळा असणं हे अतिशय शुभ चिन्ह आहे. आणि यामध्ये तुम्हाला नक्कीच काय काय संकेत मिळू शकतात किंवा यांचा तुम्हाला काय काय फायदा होऊ शकतो, जर हे तुमच्या लक्षात आलं की तुमच्या डोळ्यांनी ते बघितलं तर ते नक्कीच चांगले संकेत आहे. यानंतरचा पुढचा संकेत असा आहे की डावीकडून कावळ्याने अन्न जर ग्रहण केलं तुमचा प्रवास जो आहे तो कोणत्याही अडथळ्यांशिवाय पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर मागच्या बाजूने एखादा कावळा उडत आला प्रवासादरम्यान धनलाभ होण्याचे संकेत आहे. यानंतरचा पुढचा संकेत असा आहे की जर तुम्हाला पितृपक्षामध्ये मिळाला तर अतिशय शुभ मानला जातो. तुम्ही जर समजा कुठेतरी जात आहेत, प्रवास करत आहेत आणि एकदम तुम्हाला कावळा काहीतरी खाताना दिसला तर तुम्ही हाती घेतलेलं काम किंवा तुमचा प्रवास अगदी व्यवस्थित पार पडेल. तुमचे मागितलेले अडथळे जे आहेत ते दूर होणार आहेत, त्याच हे संकेत आहे. तर हे काही संकेत होते कावळ्याबद्दल, ते आपल्याला जर दिसले तर हे सर्व शुभ संकेत राहतात. आता पितृपक्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला जर स्वप्न पडली तर याचा काय अर्थ असू शकतो? काही स्वप्न जे आहे ते संकटांना सूचित करणारी असेल तर त्यावर काय उपाय करावा? तर बघा, पितृपक्षाच्या कालावधीमध्ये पंधरा दिवसांमध्ये जर तुम्हाला तुमच्या स्वप्नांमध्ये तुमचे पूर्वज किंवा तुमच्या घरातील निधन झालेली व्यक्ती दिसली तर ते शुभ आहे की अशुभ आहे याचे काय संकेत असतात? तर बघा, स्वप्नांमध्ये जर तुम्हाला तुमचे पूर्वज एकदम शांत दिसले तर त्यांना तुमच्या कुटुंबामध्ये आणि तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये सुख शांती हवी आहे असा यांचा संकेत असतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये बदल केले पाहिजे. तुमच्या घरामध्ये नेहमी अशांती राहत असेल किंवा तुम्ही त्यांचे मुलं असतील, तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा शांती नसेल तर सुख शांती आणण्यासाठी किंवा त्यासाठी प्रयत्न करण्याचा तुम्ही नक्कीच विचार केला पाहिजे. त्यामुळेच पितृपक्षामध्ये तुमच्या पितरांच्या तिथीला त्यांच्या नावाने पूजा करा, अन्नदान करा, श्राद्धाचा विधी करा. घरच्या घरी श्राद्ध विधी करण्याची, तर्पण पिंडदान करणे हे तुमच्या पितरांच्या तिथीला आवर्जून करा. त्यानंतर पुढचं स्वप्न, जर तुम्हाला स्वप्नांमध्ये तुमचे पूर्वज म्हणजेच तुमच्या घरातील मरण पावलेली व्यक्ती तुम्हाला मिठाई खाऊ घालताना किंवा काहीतरी तुम्हाला खाऊ घालत आहे तर हा अतिशय शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ पूर्वज तुमच्यावर प्रसन्न आहे, तुम्हाला लवकरच आनंदाची एखादी बातमी कळणार आहे. तुमच्यापैकी एखाद्याला जर असे दिसत असेल की तुमच्या घरातील निधन पावलेली व्यक्ती स्वप्नांमध्ये केस विचरत आहे तर ते अतिशय शुभ संकेत मानला जातो. तुमच्या घरावरती सर्व संकट आता नाहीशी होणार आहेत. यानंतर पुढचं स्वप्न, तुमच्या स्वप्नामध्ये तुमचे पूर्वज म्हणजे तुमचे पितर तुम्हाला वारंवार दिसत असतील तर हा अशुभ संकेत मानला जातो. तुमचे पूर्वज किंवा तुमच्या घरातली मरण पावलेली व्यक्ती अशांत आहे, त्यांची काहीतरी इच्छा अपूर्ण राहिलेली आहे, त्यामुळे पितृपक्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही त्यांच्या नावाने पिंडदान करू शकता, तर्पण करू शकता. त्याचबरोबर दक्षिण दिशेला जोपर्यंत पितृपक्षाचा कालावधी आहे तोपर्यंत सलग तुम्हाला पंधरा दिवस किंवा काही दिवस तुमच्याकडनं निघून गेलेले असतील तर या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये जोपर्यंत पितृपक्ष आहे तोपर्यंत सकाळी तुम्हाला एक दिवा पितरांच्या नावाने तुम्हाला तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. सकाळी शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी लावला तरी सुद्धा चालेल. दक्षिणेकडे तोंड करून हा दिवा तुम्हाला पितरांसाठी लावायचा आहे. तसेच पितृपक्षामध्ये त्यांच्या आवडीच्या वस्तूचे दान तुम्ही करू शकतात किंवा मग त्यांच्या तिथीच्या दिवशी त्यांच्या आवडीचे पदार्थ तुम्ही बनवू शकतात. यानंतरचं पुढचं स्वप्न जेव्हा पितृपक्षामध्ये आपल्याला पडलं तर नेमकं आपल्याला काय सूचित करतं तर बघा, बऱ्याच वेळा स्वप्न हे आपल्याला काही गोष्टी सूचित करत असतात. या पितृपक्षामध्ये तुम्हाला जर असे दिसलं की तुमच्या घरातील एखादी व्यक्ती जी हयात नाही, जे तुमच्यामध्ये नाही, पण स्वप्नात असं बघितलं की ती व्यक्ती खूप त्रासात आहे किंवा तिला काहीतरी गोष्टीचं खूप कष्ट आहेत, तर ते देखील दिसणं सुद्धा एक अशुभ मानलं जातं. याचा अर्थ जो आहे की या काळामध्ये घरावर संकट येऊ शकतं. त्यांच्यावर उपाय म्हणून तुम्ही पितृपक्षाच्या कालावधीमध्ये अन्न किंवा पाण्याचे दान करू शकतात. आपण बऱ्याच वेळा बघतो की काही ठिकाणी पाण्याची गरज असते आणि बरीच लोक पानपोई सुद्धा उभारून देतात, पाण्याचे मोठे मोठे राजन घेतात आणि एखाद्या सार्वजनिक ठिकाणी ते नेऊन ठेवतात. म्हणजे गरजू किंवा ज्यांना तहान लागलेली आहे ते तिथे जाऊन पाणी पिऊ शकतात. तर असं काही तुम्हाला जमणार असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकतात.
किंवा एखाद्या वृद्धाला जो अनाथ आश्रमामध्ये किंवा मग अशा ठिकाणी जा जिथे जाऊन तुम्हाला पितृपक्षामध्ये जे काही बनवता किंवा ज्या वस्तूंचं किंवा त्या पदार्थांचं पाण्यासह तुम्हाला दान करता येईल. यानंतरचं पुढचं स्वप्न जर तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये तुमचे पूर्वज रडताना दिसले तर ते सुद्धा अशुभ मानले जातं. याचा अर्थ पूर्वजांचा मोक्ष प्राप्त झालेले नाही, त्यामुळे पितृपक्षामध्ये तुम्ही त्यांच्या शांतीसाठी किंवा मोक्ष प्राप्तीसाठी विधी करून घेऊ शकतात. गुरुजींच्या मदतीने पितृपक्षाच्या कालावधीमध्ये स्वप्नात जर तुम्हाला वारंवार तुमचे मुलं जर आजारी पडत असतील तर हे सुद्धा अशुभ संकेत आहे. त्याचा अर्थ तुमचे पूर्वज तुमच्यावर रागवलेले आहेत, काहीतरी नाराज आहेत, त्यांचा काहीतरी कार्य तुमच्याकडून अपूर्ण राहिलेलं आहे. त्याशिवाय या काळात तुमच्यावर अडचणींचा डोंगर पसरणार आहे. त्यामुळे पितृपक्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही तुमच्या लहान मुलांकडून किंवा तुमची जी मुलं बाळं असतील त्यांच्याकडून तुम्ही तुमच्या पितरांचा नैवेद्य अर्पण करून घेऊ शकतात. त्याचबरोबर सणावारांच्या वेळी किंवा पितृपक्षात नैवेद्य दाखवताना किंवा त्यांची सेवा करताना त्यांच्यामध्ये तुमच्याकडून काही चूक झाली असेल तर त्या चुकीसाठी तुम्ही पितरांकडे माफी मागून घ्यायची आहे, क्षमा प्रार्थना करायची आहे. पितृपक्षामध्ये तुम्हाला वारंवार वाईट स्वप्न पडत असतील किंवा कुत्र्यांच्या रडण्याचा आवाज येत असेल किंवा बऱ्याच वेळा असं होतं की कारण नसताना कुत्र्याचं रडणं आपल्याला सतत ऐकू येत असतं तर हे सुद्धा अशुभ मानलं जातं. याचा अर्थ आपले पूर्वज काही ना काही कारणांमुळे आपल्यावर नाराज आहे, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही तुमच्या पितरांची प्रत्येक सणावाराला किंवा अमावस्या पौर्णिमा या दिवशी त्यांना नैवेद्य दाखवला पाहिजे किंवा दक्षिणेकडे तोंड करून त्यांच्या नावाने तर्पण केलं पाहिजे. तर अशा प्रकारे या पितृपक्षामध्ये जे सेवा होईल आपल्याकडनं ते आवर्जून आपल्या पितरांसाठी करायचे आहे, जेणेकरून ते नाराज होणार नाही आणि ते आपल्याला आशीर्वाद देऊन जातील. त्याचबरोबर आता या स्वप्नांमधनं किंवा मग काही हे संकेत आहे यामधनं तुम्हाला जे काही संकेत मिळत असतील त्या त्यांच्याकडे तुम्हाला दुर्लक्ष करायचे नाही. कोणती स्वप्न आहेत, कोणते संकेत आहे हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला उपाय सुद्धा करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.